स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.
नेरळ मोहाचीवाडी येथे राबवण्यात आलेल्या आरोग्य शिबिराच्या माध्यमातून शेकडो नागरिकांनी लाभ उठवला. Neral Institute of Education and Skill Development of Girls यांच्या माध्यमातून हे आरोग्य शिबिर मोफत राबवण्यात आलं होतं. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख म्हणून भाजप नेते तथा नेरळ ग्रामपंचायत उपसरपंच मंगेश म्हस्कर उपस्थित होते. या शिबिरात प्रामुख्यानं रक्तातील शुगर तपासणी, ब्लड प्रेशर मॉनिटरिंग आणि जनरल मानवी शरीर तपासणी करण्यात आली. सर्वसामान्य नागरिकांना धकाधकीच्या जीवनात आपल्या आरोग्याची काळजी घेणं हे दुर्लक्षित होताना दिसतंय. त्यातच हाताच्या बोटावर कमवून कसाबसा घरगाडा चालवायचा की आपल्या आजारावर डॉक्टरांकडे जाऊन पैसे खर्च करायचे हा सर्वसामान्यांना पडलेला प्रश्न आहे. परंतु आज आपलं आरोग्य व्यवस्थित आणि बाकी काही सुरळीत हे माहीत असताना देखील आजही सर्वसामान्य माणूस आपल्या आजाराकडे दुर्लक्ष करून कामात गुंतलेला आहे. त्यामुळे माणसाच्या आजाराची संख्या वाढत असताना नेरळ मोहाचीवाडी येथील राहणाऱ्या तरुणांनी सर्वसामान्य नागरिकांचा विचार करता आरोग्य शिबिराचं आयोजन केलं होतं. Neral Institute of Education and Skill Development of Girls यांच्या संयुक्त विद्यमानं हे आरोग्य शिबिर मोफत राबवलं होतं. या शिबिरात नेरळ आणि परिसरातील शेकडो नागरिकांनी भेट देत आपल्या आरोग्याची तपासणी करून शिबिराला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला. यावेळी शिबिरास भाजप नेते मंगेश म्हस्कर यांच्या शुभ हस्ते शिबिराचं उद्घाटन करण्यात आलं. तर यावेळी येथील सामाजिक कार्यकर्ते अक्षय चव्हाण आणि संस्थेचे इमान चॅरिटेबल ट्रस्टचे doctor Gayasuddin, doctor Nasreen, doctor Zeba, doctor Farheen, doctor Syed आणि डॉक्टर मोहसिन काझी यांनी विशेष सहकार्य केलं होतं. शिबिराच्या आयोजनासाठी अरबाज खान, मुकेश गायकवाड, सज्जाद खान, इम्रान शेख यांच्यासह स्थानिक तरुणांनी पुढाकार घेतला होता. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.